वर्धिनी महोत्सव व महाआवास अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या वतीनं वर्धिनी महोत्सव व महाआवास अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेचा जिल्हाधिकारी वान्मती सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रेहमान, अभ्युदय मेघे यांच्या हस्ते 13 फरवरी रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास सर्कस मैदान ते शुभारंभ करण्यात आला. 13 मे ते 17 फेब्रुवारीपर्यंत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून कवी संमेलन, ऑर्केस्ट्रा, सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. यामध्ये वर्धिनी मिनी सरस प्रदर्शनी व विक्री महोत्सवमध्ये विविध बचत गटाकडून स्टॉल लावण्यात आलाय. नागरिकांनी या वर्धिनी महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रेहमान, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड यांनी केलं आहे.
सर्वांना नमस्कार. पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये मिनी सरस फेस्टिवल 13 तारीखपासून आपण नियोजन केलेलं आहे. सरस फेस्टिवलमध्ये जवळपास 85 स्टॉल आपण लावलेले आहेत. वर्धा जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातून बचत गटाच्या सहभागमुळे हे संपन्न झालेले आहेत. आज रोजी त्याच्या इनॉग्रेशन सुद्धा झालेले आहेत माननीय जिल्हाधिकारी मॅडमच्या हस्तेने. याच्या व्यतिरिक्त इतर आजूबाजूची जिल्हा असलेले नागपूर, यवतमाळतून सुद्धा महिलांचा सहभाग आहेत. मी सर्व वर्धेच्या जनतेला विनंती करतो, मिनी सरस फेस्टिवलमध्ये सर्वांनी सहभाग व्हायला पाहिजे, सर्वांनी अटेंड करायला पाहिजे. वर्धा जिल्ह्याच्या बचत गटाच्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या जो प्रोडक्ट स्टॉलद्वारा विक्री करत आहेत आणि बाकी 25 स्टॉलद्वारा फूड स्टॉल सुद्धा आपण नियोजन केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त 13 तारीखपासून 14 तारीखला आपल्या कवी संमेलन आणि 15 तारीखला ऑर्केस्ट्रा आणि 16thला डान्स कॉम्पिटिशन आणि 17thला लास्ट डेला आपले सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आपण ठेवलेले आहेत. एकदम प्रोफेशनली आपण मॅनेज करत आहोत. सर्व वर्धेकरांना विनंती करतो, तुम्ही रामनगर ग्राउंडमध्ये जा आणि आपले जो फेस्टिवल आहेत महिलांच्या फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करा and just enjoy the festival. आपल्याकडे 14,000 बचत गट आहेत वर्धा जिल्ह्यामध्ये. जवळपास 13,000 बचत गट ऍक्टिव्ह आहेत. लेकिन त्यांच्या जो काही प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्सला मार्केट भेटणे म्हणजे खूपच मोठा इश्यू आहे. तो आपण जिल्हा आपल्या स्टेट मार्फत, स्टेटने दिलेल्या निधीमार्फत यांना मार्केट उपलब्ध करून देतो. आपल्या बचत गटाच्या प्रोडक्ट्स खूप क्वालिटी प्रोडक्ट आहेत, not adulterated products आहेत. ते नॉन अडल्ट्रेटेड क्वालिटी प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण मार्केट उपलब्ध करून देतो. वर्धा शहराच्या एकदम सेंटरमध्ये 5 दिवस लोकांना आपल्या बचत गटाच्या प्रोडक्ट्सच्या ओळख व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक लोकेशन निवड करून दिलेले होते, एक फेस्टिवल अरेंज करून दिलेले होते, जेणेकरून त्यांच्या मार्केटिंग आणि लोकांना बचत गटाच्या प्रोडक्ट्सच्या ओळख पण होऊन जाईल असं अपेक्षा आहे आपल्याला.
ते जिल्ह्यातील टोटल आपले 75 स्टॉल आहे, जिल्ह्यातील 65, त्याच्यामध्ये 20 फूड स्टॉल आहेत आणि बाकी जे आपले उद्योजिक आहे महिला, त्यांनी तयार केलेले बचत गटाने तयार केलेले प्रोडक्ट त्याच्यामध्ये आपण ठेवलेले आहेत.
आणि जे काही उत्पन्न होणार ते बचत गटाचा एक तर कॉन्फिडन्स त्यांचा वाढणार आहे आणि त्यांचं जे उत्पन्न होणार आहे ते बचत गटाचं उत्पन्न किंवा त्या गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना त्यातून उत्पन्न होणार आहे. त्याच्यामुळे वर्ध्यातील सर्व नागरिकांनी सहपरिवार भेट द्यावी अशी आमची सर्वांना विनंती आहे. एक तर आपण आता आपले जे प्रोडक्ट आहे तुम्ही बघितलं तर ॲमेझॉनवर सुद्धा आपले प्रोडक्ट वर्धिनी ब्रँड खाली अवेलेबल आहे. म्हणजे आपण ऑनलाईन आपली स्वतःची वर्धिनीची आपली जी आहे एक वेबसाईट पण आहे आणि आपण IIM नागपूरशी आपलं MOU झालेलं आहे, ते आपल्याला मार्केटिंगसाठी मदत करत आहे. आणि आपला आता सध्या जो फोकस आहे तो प्रोडक्टचे जे पॅकिंग आहे, पॅकिंग हे कॉम्पिटेटिव्ह असावी, अट्रॅक्टिव्ह असावी. माल जो आहे किंवा प्रोडक्टची क्वालिटी आहे बचत गटाची निश्चितच चांगली आहे, परंतु बऱ्याचदा ते त्याची पॅकिंगमुळे तेवढं ज्याप्रमाणे त्याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे ती होत नाही, तर त्याच्यासुद्धा आम्ही आता काम करत आहोत. 13 फेब्रुवारीपासून पुढील 5 दिवस म्हणजे 17 तारखेपर्यंत रामनगर सर्कस ग्राउंड येथे जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. तेथे आपल्याला बचत गटांमार्फत निर्मित विविध जे प्रोडक्ट्स आहे त्याचं प्रदर्शन व विक्री आहे. तरी वर्ध्यातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे व आव्हान आहे की आपण सपरिवार तसेच मित्रमंडळीसह भेट देऊन बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांचं प्रोडक्ट बघावं, खरेदी करावं आणि त्यांचा उत्साह वाढवावा.